तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज <laughs> ती पोरगी बघा कशी पळायला लागली, मला हसायली ती व्हिडिओ काढायला म्हणून. <laughs> तर आज आमच्या घरी बघा ना पाहुणे आलेत.
तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगते, टकला टिकला म्हणून टिकली आमच्या मावशीची टिकली.
मला चिडवायला लागली आहे.
वाय करू नको, थांब.
हे आमच्या सकूच्या बहीण आहेत आणि बहिणीची ही मुलगी आहे आणि सकूची ही पण बहीणच आहे दुसरी.
दुसरी म्हणजे कोणती?
म्हणजे दुसरी म्हणजे कोणती, म्हणजे लहान आहे ना.
वा, मिरचीच खाल्ली पोरानं.
हा.
मिरची खाल्ली होती वा.
पाणी दे ना त्याला, पाणी दे.
ते काहीच होईना झालं. सु सु करायला काहीच नाही.
तर हे यांचा बेत चालू आहे उद्याचा. उद्या कार्यक्रम आहे गावाकडे, गावाकडे पूर्ण जाणार आहेत. हे येसवार बनवायची तयारी चालू आहे.
येसूर.
येसूर कशासाठी?
हे आपल्याला उद्या हे करायचं ना त्याचं.
काय?
काय म्हणतात त्याला, आमटी.
उद्या काय काय करत असतात म्हणजे कार्यक्रम ते मिळवायचं म्हणजे कसं असतं नेमकं तुम्हाला माहीत असेल ना काही? हा.
हा, मिळवायचं म्हणजे कितीतरी पित्र जेव घालतात बाय.
असं का?
हम्म. सगळे लय मोठे पाहुणे येतात.
सगळे सगळे इकडे येतात मग.
हम्म.
आणि स्वयंपाक ते भरपूर करायचा.
हे हसायला लागली.
का म्हण बरं मारायला मला.
मग हसू नको ना मग.
ए ग बस. आणि धुपनानं मी मेले ना पण. हं?
हसू नको, मला आता रडणार आहे मी.
सगळं धुपण यायले बाय माझ्याकडं.
तुम्हाला बी बनवायची असली अशी रेसिपी तर आम्हाला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
रेसिपी.
काय काय करायचं?
Like, follow, share.
आणि चॅनलला सबस्क्राईब.
आमचं इंस्टाग्रामवर बी अकाउंट आहे.
आमचा गॅस पण संपला, 2 दिवस झाले.
आणि चुलीवरच करायचं.
टिकली तुझ्या माईची कळलं का?
चुलीवरच करायला लागलो आम्ही.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजवते, टाळ्या वाजव बरं.
हे बरोबर झालंय ना.
हरे राम हरे राम, तू माहिती का?
हे हरभऱ्याची डाळ तिनंच टाका म्हणली आई ना, आईला विचारलं, ती म्हणली तिनंच टाक बाजरी, हरभऱ्याची डाळ आणि धने.
हम्म.
मग ते मिक्सर मधून काढायचं.
नाही, गिरणीतून आणायचं दळून. मिक्सर मध्ये बारीक नाही ना होते.
Kailas Gaikwad.
म्हणजे
उद्याच जायचंय.
गिरणीत आता संध्याकाळी यांना सांगते ना आणायचं.
लगेच कसं काढायचं? अरे उद्या आज संध्याकाळी काढायचं.
म्हणजे असं हे पूर्ण आधी भाजून घ्यायचं.
हा, हे लाल जरा भाजायचं मस्त छानपैकी.
Kailas Gaikwad.
असे लाल भाजून घेतले.
थंडी घेतली अर्ध.
अरे बापरे, हे माझं चॅनल सर्च करायले.
Kailas Gaikwad. टाकलेलं समोर आणि ही धने खाऊन थुकत आहे.
खातो.
हिला जरा झूम करून दाखवा. खाते का रे? हे बघा धने. आई, धने दाखवा मला हिला.
दाखव.
सगळे थुकून टाकले.
हा.
थुकून टाकले एक एक धना.
ते दोन तर खाल्ले होते.
कडू लागत आहेत धने, पण छान आहेत.
दिदे, कितीला आहे तू शाळेत?
आठवीला.
हा.
आठवीला.
आणि तू रे?
सहावीला.
सहावीला.
गेमातच
आणि कराटेच्या क्लासला जातो का नाही?
जातो ना.
एखादं स्टंट करून दाखव ना.
नको, थांबा ना, बघा ते.
हा. हा.
दाखव ना रे.
एखादं दाखव ना का.
थांबा ना.
तुला कोणता बेल्ट भेटलेला आहे?
ग्रीन.
ग्रीन भेटलेला आहे.
किती झाले बेल्ट तुझे?
चार.
हा.
चार.
पांढरा, पिवळा आणि हे तिसराच आहे.
आता किती राहिले तर? तिसरा कोण म्हणताय आणि शेंद्री.
हा. आता किती राहिलेत रे?
आता
आता माझ्या पप्पाचं स्वप्न आहे काळ्या बेल्ट पर्यंत जाऊ सर, त्याला कराटे क्लास बंद करायचा नाही.
चार राहिले.
तर धन्यवाद. मी जात आहे आता माझ्या घरी पाणी गिनी पिऊन.
काळा बेल्ट का?
Black.
Black belt.
मला झूम करून दाखवायचं नाही.
बघ, आईला तरी सांगता येईल, पण तुला सांगता येईना.
मी इंग्लिश मध्ये तुम्हाला रंग सांगते, मला पाणी घासू द्या.
नाही तर बाजरी थोडीशी घेऊ का?
तर मित्रांनो, मी पण आता आमच्या वहिनीचं पण चॅनल ओपन करणार आहे, कारण त्यांना रेसिपी लय भारी भारी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी.
तुमचा ब्लॉग दाखवायला हे.
रात्रीची माशाची काढायची होती रेसिपी. रात्रीची माशाची भाजी केली ना, त्याची नाही काढली बाया खरंच.
हो, रात्रीची भाजी मस्त झालती.
ए, भाजले ना ग?
मी याच्यात काढायचं.
ए, पकड नाही ग दिली मला.
तर उद्या संपूर्ण म्हणजे गावाकडे जाणार आहेत सगळ्या. आम्ही तर इथंच राहणार आहेत, कारण की आम्हाला नाही जाता येणार, कारण की इथं थांबावं लागते.
परिवार.
सांगा ना काय आहे गावात?
वॉचमॅनची ड्युटी असल्यामुळं कसं जायला जमत नाही म्हणून.
गावाकडे काय आहे सांगा ना.
बरोबर आहे.
ते सकूच्या आईचं ते काहीतरी हे ना वाटतं, मेळवायचा कार्यक्रम, त्याच्यानंतर पित्र जेवायला घालतात का?
हम्म हम्म
हो.
हम्म.
म्हणजे आता किती किती महिने झाले सकूच्या आईला वारून?
एक दिवस मेळवायचं आणि दुसऱ्या दिवशी पित्र. मग आपल्याला पित्र जेवून यावं लागतं मग.
हो सकू, ए, किती दिवस झाला आता
चालेल.
5-6 महिने झाले ना.
आईला वारून?
6 महिने.
6 महिने.
काका मी ना दाबलं एकच.
हे
अगं ते फोटो.
17ला. चला मित्रांनो, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.